नमस्कार, मी अर्चना आणि आपण पाहतात सी न्यूज चांगल्यासाठी बेधडक. बातमीपत्राची सुरुवात करूया हेडलाईन्सनी. महानगरपालिकेचा आठशे तेवीस कोटी रुपयांचा आणि एकोणतीस लाख रुपयांच्या शिलकीचा अर्थसंकल्प सादर. कोणतीही करवाढ किंवा दरवाढ नाही. आयुक्त सुनील पवार यांनी प्रशासकीय महासभेत सादर केला अर्थसंकल्प. रेकॉर्डवरील गुन्हेगार प्रशांत कदम खुनी हल्ल्यातील संशयितांचा तात्काळ छडा, दोघांना अटक. पूर्ववैमनस्यातून हल्ला झाल्याचं स्पष्ट. मंदिरात जिवंत नागाची पूजा, पुजाऱ्याविरोधात गुन्हा दाखल. ढवळी तालुका वाळवा येथील प्रकार. आणि.